चला म्हटलं, आज खूपच दिवसांनी सूर्यदेवाचे दर्शन झाले, तर मग गॅलरीत जाऊन सूर्यदेवाचे दर्शन करण्यासाठी गेले, तर काय सूर्यदेव डोक्यावरच येऊन ठेपले होते, कारण मला उठायला उशीर झाला होता. आज 9:30 वाजले होते. पिल्लू रात्री ना बिलकुलच झोपत नाही, तिच्यासोबत खेळावं लागतं. ती जागी असली ना मला पण जागं राहावं लागतं, त्यामुळे ना सकाळी उठायला थोडासा उशीर होतो. मग मी तिला ना सकाळी उठलं ना थोडंसं फिडिंग वगैरे करून मी बाहेर फिरायला नेते, कारण बाहेरचं वातावरण पण तिला समजायला पाहिजे. बाहेरच्या वातावरणातील आवाज, चिमण्यांचा किलबिलाट वगैरे तिच्या कानावर पडला ना मग ती छान अशी फ्रेश होऊन जाते. आणि तिला फिरायला पण खूप जास्त आवडतं. लहान लेकरांना घरात राहून राहून खूप जास्त चिडचिड करतात, त्यासाठी ना लहान लेकरांना बाहेर घेऊन जायला पाहिजे. आणि आज आमच्या काकूकडे ना जेवायला होतं, तर आम्ही तिथं जेवायला गेलो. माझी ना छोटी आत्या आली होती आणि पिल्लूला घेऊन खूप जास्त खुश झाली आणि पिल्लू पण तिच्याकडे जाऊन खूप जास्त खुश झाली. आणि आम्ही जेवण वगैरे केलं आणि माझी आत्या परत जायला निघाली. आत्यासोबत काही पिल्लूचे थोडेफार फोटो काढले आणि बाय बाय टाटा केला आत्याला. आत्या गेली तर करमत नव्हतं, घर खाली खाली वाटत होतं. मग असं उदास बसण्यापेक्षा मम्मीला म्हटलं शेंगदाण्याचा कुट्टा संपला आहे, तर मग मी शेंगदाणे भाजून घेतले आणि मिक्सरमध्ये शेंगदाण्याचा कुट्टा काढायला घेतला. ऐनवेळी ना साबुदाण्याच्या उसळीला भाज्यांमध्ये टाकण्यासाठी ना कुट्टाचा वापर होतो, कारण आपण प्रत्येक वेळी काढत बसलो ना खूप जास्त टाईम जातो. त्यासाठी ना आम्ही 8-10 दिवसाचा एकदाच बनवून ठेवतो आणि तो प्रत्येक वेळी थोडा थोडा वापर करतो. आणि मग पोळ्या वगैरे पण मला बनवायच्या होत्या. पोळ्याला पीठ मळून घेतलं आणि पोळ्या करण्यासाठी घेतल्या आणि पिल्लूला पाहत पाहत पोळ्या करायच्या होत्या मला, कारण ना मी मम्मीला म्हटलं की मम्मी तू आता थोडीशी रेस्ट घे, कारण मी तिथं गेले आणि मग मला कसं हँडल करायचं बिलकुल काही समजणार नाही, माझी चिडचिड होईल, मग पिल्लू पण रडणार, जेवायला पण ऐन वेळी भेटायचं नाही. म्हणून मी म्हटलं मम्मी पिल्लूला सांभाळत सांभाळत कसं हँडल करायचं, त्याची प्रॅक्टिस चालू झाली असं म्हटलं तरी चालेल. प्रॅक्टिस करत होते मी पोळ्या बनवायची. खूप दिवसानंतर पोळ्या बनवत होते, जवळपास ना 8-9 महिन्यानंतर पोळ्या बनवत होते. प्रेग्नन्सीमध्ये मी जास्त काम वगैरे केलेलं आहे, मम्मीकडेच होते जास्त आणि तिकडे माझ्या सासरी होते तर सासूबाई थोड्याफार मदत करायच्या आणि नणंदबाई पण मला खूप जास्त हेल्प करायच्या, त्याच्यामुळे ना काय जास्त प्रश्नच आला नाही. मग आता पिलूला सांभाळत सांभाळत कसं हँडल करायचं, पिलूला एकीकडे पाहायचं, एकीकडे पोळी लाटायची, पिलूला पाहायचं, एकीकडे पोळी पलटायची, असंच माझं काहीतरी चालू होतं. आणि मग मुगाच्या डाळीची भाजी करायची होती, कारण भाजीला काही नव्हतं, कढीपत्ता कोथिंबीर पण नव्हती. आणि बाहेरचं वातावरण ना एवढं छान झालेलं होतं. मी म्हटलं थोडंसं बाहेर गच्चीवर जाऊन यावं, तर काय वेळच नव्हता. पिल्लूला पाहायचं पण होतं आणि मला स्वयंपाक पण बनवायचा होता. भाजी बनवली आणि खूप दिवस झाले डाळिंब आणून ठेवले होते, ते सोलणं काय मला होतच नव्हते आणि भांडे घासून दिवसाचा शेवट केला. Thank you.